नमस्कार, जनअभियान न्यूजच्या नवरात्री स्पेशल नवदुर्गा कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करते. नवरात्री निमित्त 9 दिवस आपण आपल्या अकोला जिल्ह्यातील 9 वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या 9 दुर्गांना भेटणार आहोत आणि आपल्या 9ही एपिसोडमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या कार्याने स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या नवदुर्गांची माहिती आम्ही देणार आहोत. तर आपण नवरात्री निमित्त नवदुर्गेचे रूप हे लहान मुलींमध्ये सुद्धा बघतो आणि म्हणूनच आज आपल्या पहिल्याच एपिसोडमध्ये या दोन लहान वयाच्या नवदुर्गा सहभागी आहेत, रक्षिता राहुल पाटील आणि गोजिरी राहुल पाटील.
अरे, किती ट्रॅफिक आहे. मी आता रस्त्याच्या पलीकडे कशी जाणार? कोणीतरी मदत करा.
चल आजी, मी तुला पोचून देतो. कुठे जायचंय तुला?
हो.
बरं बरं, सावकाश थांब, गाड्या आहेत.
हो बाळा, सुखी राहा. मी जर आजी बनली नसते तर मला खूप उशीर झाला असता. पहिलेच खूप उशीर होत होता. आता मी पार्टी करणार, मी पार्टी करणार. ये माझे फ्रेंड्स पण आलेत. आता मला वाटलं की मी खूप लेट होतोय, पण आता तर माझे फ्रेंड्स आलेच नाही आहेत. तोपर्यंत मी सगळी मॅनेजमेंट लावून घेते. पण आता मी खूप खुश आहे. ये मी पार्टी करणार. आता मी पार्टी करणार, मी पार्टी करणार, ये मी पार्टी करणार.
यांचे सांस्कृतिक क्षेत्रामधले कार्य आणि सांस्कृतिक क्षेत्रामधल्या त्यांच्या आवडी तुम्ही व्हिडिओमध्ये नुकत्याच बघितल्या. तर आता आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की सांस्कृतिक क्षेत्रामध्ये इतक्या सर्व ऍक्टिव्हिटी करत असताना त्यांना कशी मदत होते आणि त्या कशा प्रकारे ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी शिकत असतात. तर सुरुवात करूया रक्षितापासून. रक्षिता, तुझं आमच्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि नवरात्रीनिमित्त तुम्हा दोघींनाही मी खूप खूप शुभेच्छा देते. रक्षिताचं वय 9 आणि गोजिरीचं वय 6. या दोघीही 9 आणि 6 वर्षाच्या मुली सध्या आपल्या अकोला जिल्ह्यामधून सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संपूर्ण जगभर आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. रक्षिता ही वय वर्ष 9 आणि गोजिरी ही वय वर्ष 6. ह्या दोघीही मॉडेलिंग, ऍक्टिंग, डान्स, मिमिक्री अशा अनेक क्षेत्रामध्ये अनेक सेलिब्रिटींबरोबर सुद्धा त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. तर सर्वात आधी रक्षिता आपल्याला सांगणार आहे की तुम्ही दोघी सुद्धा एकाच शाळेत शिकता का?
हो.
कुठल्या शाळेमध्ये शिकत आहे?
SOS School of Scholars he school of scholars cub, me school of scholars.
अच्छा, दोघीही एकाच शाळेत शिकत आहेत आणि दोघींच्या आवडीनिवडी सुद्धा जवळपास सारख्याच आहेत. तर रक्षिताने आपली सुरुवात जी केलेली आहे ती डान्स आणि मिमिक्री पासून. रक्षिताने अनेक सेलिब्रिटींबरोबर सुद्धा काम केलेलं आहे. तर रक्षिता, सेलिब्रिटींबरोबर काम करण्याची संधी तुझ्या आयुष्यात कशी आली?
माझ्या आईमुळे, कारण की माझी आईला ते आवड होतं म्हणून आम्ही एवढं वरती पोचलो.
अच्छा. हम्म. अच्छा.
आम्हाला जर आवड नसती तर आम्हाला म्हणजे आम्ही गेलोच नसतो, आम्ही अभ्यासातच असतो.
हम्म हम्म. बरं, तर तू कोणत्या कोणत्या सेलिब्रिटींबरोबर आज काम केलेलं आहे?
नैना आपटे मॅम आणि मेघा गाडगे मॅम आणि अजून बस.
हा. हा. अच्छा, तर आपण तुझ्या डान्सबद्दल जाणून घेऊया की तुला डान्समध्ये प्रचंड आवड आहे आणि वयाच्या 3 किंवा 4 वर्षापासूनच रक्षिता ही डान्स करते आहे आणि तिने अनेक सेलिब्रिटींबरोबर पण डान्स केलेला आहे. तर मुळात डान्स करण्याची आवड तुला कशी निर्माण झाली?
मला ना आवड माझ्या आईमुळे आली.
आणि कोणाकडून तू शिकली डान्स? कोणते कोणते डान्स सुरुवातीला करत होती?
पहिले माझा अगबाई आणि ढगबाई डेफुल डील्समध्ये गाणं होतं, तर तेव्हा मी एवढे एक्सप्रेशन्स वगैरे देत नव्हती, मी लहान होती प्ले ग्रुपची.
हम्म. हा. हा हा.
तर माझ्या टीचरनी माझ्या आईला सांगितलं की हिच्याकडे लक्ष द्यायची, प्रॅक्टिस करून घ्या.
हम्म. अच्छा.
आईने मला एवढं शिकवलं, एवढं शिकवलं,
हम्म.
म्हणजे शिकवलं आणि आईने हे सुद्धा म्हटलं, चेहऱ्यावरून एक्सप्रेशन्स तेच डान्स असतं, बाकी हातपाय हलवले ते तरी चालती, तो डान्स.
तर तो डान्स नसतो. हा, पण तू एक्सप्रेशन दिलं तर तुझा डान्स खूप छान होईल असं तुला आईने शिकवलं.
हा.
तर मग तू अग्गबाई ढग्गबाई पासून सुरुवात केली आणि नैना आपटेन मॅडम बरोबर तुझे अनुभव काय आहे?
नैना आपटे मॅम माझी, आम्ही 6 वर्षापासून त्यांच्या याच्यात आहे, नैना आपटे मॅमच्या.
हम्म.
माझी आई त्या जेव्हा अकोल्यात येतात, आमचे नाटक राहतात मुंबई, पुणा, नागपूर, अमरावती आणि akola असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते काम घेतात.
हम्म. हम्म. अच्छा, आणि त्यावेळेस तू त्यांच्यासोबत त्याच्यामध्ये
नाही, फक्त अकोल्यात आणि अमरावतीत.
अच्छा, तिथे तू भाग घेते. कोणत्या कोणत्या नाटकांमध्ये तू काम केलेलं आहे त्यांच्यासोबत?
हा. आता डोरेमॉन, छोटा भीम, भूतबंगला आणि ते स्पेशल क्वीन त्याच्यात.
हम्म. हा. अच्छा, यामध्ये तू काम केलेलं आहे.
हा.
अच्छा, नुकत्याच तू काही रिअलिटी शोसाठी हे पण देऊन आलेली आहेस, ऑडिशन्स पण देऊन आलेली आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील?
हा. आम्ही पुण्यापर्यंत जाऊन आले ड्रामा ज्युनियरच्या ऑडिशनसाठी.
तर कोणत्या शो साठी तू नुकते ऑडिशन दिलेले आहे?
ऑडिशन्स तर लावणी स्पर्धा, ज्याच्यात शुभम बोडारे सर आले होते, आणि ड्रामा ज्युनियर त्याच्यासाठी पण मी ऑडिशन दिली आहे.
हम्म. तर आपण समजू शकतो की सध्या लहान मुलांना त्यांच्यामधल्या कार्यकौशल्य आणि त्यांच्यामधले कलागुण दाखवण्यासाठी अनेक रियालिटी शोज हे आपल्याला टीव्हीवर बघायला मिळतात आणि आपल्या अकोल्यासाठी ही खूप सन्मानाची बाब आहे की रक्षिता ही अशा असंख्य रियालिटी शोज आणि तिथल्या सेलिब्रिटींबरोबर काम करण्यासाठी आता निवडली जाते आहे आणि तिथे आपलं नाव झळकवत आहे. त्याचबरोबर आता तुम्ही आमच्याबरोबर गोजिरीला सुद्धा बसलेलं बघत आहे. मुळात गोजिरी ही जितकी शांत आजच्या या शूटमध्ये बसलेली आहे ती तेवढी शांत अजिबात नाही आहे, कारण ती मुळातच खूप सुंदर कलागुणांनी आणि ऍक्टिव्हिटीजमध्ये जितकी हुशार आहे तेवढंच तिचं जे ऍक्ट आहे, तिची जी काय मिमिक्री आहे ती बघण्यासारखी आहे. नुकतीच तिची एक ऍड ही सध्या सगळ्या प्रसार माध्यमांवर झळकलेली आहे. तर पुढल्या गोष्टी आपण गोजिरी बरोबर सुद्धा करणार आहोत. तर रक्षिताची बहीण गोजिरी, तिचं वय सुद्धा फक्त 6 वर्ष आहे आणि गोजिरी सुद्धा नुकत्याच एका ऍड मध्ये आता झळकलेली आहे, जी ऍड सगळ्या प्रसार माध्यमांवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. एवढंच नाही तर गोजिरी ही डान्स बरोबर काही रियालिटी शोजसाठी आणि काही फॅशन शो साठी प्रमुख पाहुणे म्हणजे ज्युरी मेंबर म्हणून सुद्धा जाऊन आलेली आहे. तर कदाचित ती तिच्या वयानुसार खूप लहान ज्युरी मेंबर आतापर्यंत राहिलेली असेल. तर पुढल्या गप्पा आपण गोजरी बरोबर मारणार आहोत. तर गोजरी, तुझं सुद्धा आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि गोजरीचं वय फक्त 6 वर्ष आहे. गोजरी, तू कोणत्या क्लासमध्ये आहे?
मी KG 2 मध्ये.
अच्छा. आणि तू मिस महाराष्ट्राचं जे एक किताब आहे तो जिंकलेला आहे आणि मिस maharashtra झालेली आहे, है ना? तर मुळात तुला फॅशन शो आणि डान्स आणि ऍक्ट करणं आवडते. कोणाकडून शिकली हे सगळं?
मम्मीकडून शिकली.
आणि दीदी?
मम्मी आणि दीदी आधी करायची तर मी त्यांच्याकडून शिकलेली आहे.
ओके, हा. तर तू जो फॅशन शो मध्ये जो पहिला रँक म्हणजे तुला मिस maharashtra जी तू झालेली आहे त्यामध्ये तुला कशा कशा स्टेप्स होत्या आणि काय काय त्याच्यामध्ये तुला करावं लागलं?
त्याच्यात एक फॅशन शोचा राऊंड होता आणि एक दुसरा कोणता कोणता तरी राऊंड होता त्याच्यात.
अच्छा, टॅलेंट राऊंड असेल.
हा.
हा ना? तर तू तुझं इंट्रोडक्शन कसं दिलं त्या याच्यामध्ये?
मी तर चांगलं दिलं.
चांगलं दिलं. अच्छा, आणि टॅलेंट राऊंड मध्ये काय केलं?
टॅलेंट राऊंडमध्ये तर एक मला फ्रॉक घालायचा होता. पहिले मी नऊवार घातली होती, मग फ्रॉक घालून मी बाबीच्या गाण्यावर हे केलं, नाही, रॅम्पवॉक केला.
डान्स केला, रॅम्प वॉक केला. ओके. आता एक ऍड नुकतीच झालेली आहे शूट, त्या ऍड मध्ये तू काम केलेलं आहे, ती कशाची ऍड आहे?
ती ना सेवा इलेक्ट्रॉनिकची एक ॲड होती ज्याच्यात मी हे घेतलेलं आहे.
कशी ऍड आहे ती?
पहिले तर आम्ही स्टुडिओ त्यांनी मला शिकवलं वगैरे. मग आम्ही किचनमध्ये माझ्या पापाने एक मोठे दादा, माझे पापा बनले होते, मग त्याच्यासाठी त्यांनी पिझ्झा वगैरे बनवला. तर मग त्याची टीव्हीवर रिलीज होणार आहे.
अच्छा, रिलीज होणार आहे. ओके. तर तुला काय शिकवलं त्या ऍड मध्ये आणि तू कसं ऍक्ट केलेलं आहे त्याच्यात, काय करताय तू त्यामध्ये?
पहिला डायलॉग होता, पापा जल्दी चलो, लेट हो रहा है.
हा.
मग दुसरा डायलॉग होता, पापा ओनली 8 मिनिट्स आर लेफ्ट. मग त्याच्यानंतर आम्ही रात्री एक ह्याच्यात गेलो, सेवा इलेक्ट्रॉनिकमध्ये एक ते किचन आहे, तिथे गेलो आम्ही. मग तिथे मला बाकीचं काहीतरी सेटअप लावायचं होतं, म्हणून तिथे सकाळी बोलवतं. तर सकाळी ते धावायचं वगैरे ॲक्शन करून दाखवावं लागे आम्हाला आणि स्कूलची तयारी करायची होती.
ओके.
स्कूलची ॲड करायची होती आम्हाला, म्हणून मी स्कूलची जी तयारी करते ना ती केलेली होती मी ॲड शूट करायला.
ओके. अच्छा.
बरं, आता गोजिरी, अभ्यास पण आपल्याला महत्वाचा आहे ना, मग अभ्यास आणि ह्या ऍक्टिव्हिटी मम्मी कशी करून घेते तुझ्या?
हो, अभ्यास तर मीच करते, मी करते.
तूच करते. ओके, हा,
ऍक्टिव्हिटी वगैरे तर आम्ही स्कूलमध्ये करतो, पण काही घरी पण देतात तर मम्मी त्याच्यात हेल्प करते.
हेल्प करते. ओके. आणि दीदीकडून काय काय शिकायला मिळतंय?
तिच्याकडून मी डान्स आणि ऍक्टिंग शिकते. तिचा पाहून पाहून मी डान्स केला आणि मग दीदीमुळेच मी शिकली.
बरं, तर अशा आहेत रक्षिता आणि गोजिरी. दोघींबरोबरही आपण गप्पा केल्या आणि विचार करा की या सगळ्या कुटुंबामध्ये त्यांच्या आईकडून त्या शिकल्या आणि दोघीही मुलींना डान्स असो, मिमिक्री असो, फॅशन शो असो, या सगळ्या विषयात त्याबरोबर शाळेचा अभ्यासही असो, हे सगळं तारतम्य साधण्याचं काम त्यांची मम्मी करते आहे. म्हणजे मुळात आपल्या मातृशक्तीकडून आपण ह्या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने शिकत असलो तर शाळा आणि हे सगळे क्षेत्र तुम्ही खूप छान पद्धतीने हाताळू शकता. तर या दोघीही आजच्या आपल्या पहिल्या नवदुर्गा एपिसोड मधल्या दोन लहानशा नवदुर्गा आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण भरपूर गप्पा सुद्धा मारल्या आणि त्यांच्याकडून आपण ज्या त्या ऍक्टिव्हिटी ज्या सध्या त्या गाजवत आहेत, विविध सेलिब्रिटींबरोबर जे ते काम करतात आहेत, ते सुद्धा तुम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. पण तत्पूर्वी आपण या दोघींनाही ह्या सगळ्या गोष्टी खूप सुंदर पद्धतीने शिकवणारी त्यांची मम्मी, तर या दोघींच्या मम्मीला सुद्धा आपण भेटणार आहोत, रेखा राहुल पाटील यांना. तर आता आपल्या बरोबर आहेत रेखा राहुल पाटील, रक्षिता आणि गोजरीची मम्मी. गोजरी आणि रक्षिताला हे सगळे जे सांस्कृतिक क्षेत्रातले धडे आहेत त्यामध्ये मुख्य भूमिका ही त्यांच्या आईची आहे. तर खऱ्या अर्थाने आजच्या आमच्या नवदुर्गा स्पेशल कार्यक्रमामध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये आम्ही अनेक महिला शक्तींना, अनेक नारी शक्तीला सहभागी करून घेतोय. पण एपिसोडची सुरुवात ही छोट्याशा दोन नवदुर्गांपासून आम्ही केली, पण त्या दोघींच्याही सगळ्या यशामागे तुमचा हात आहे. तर मुळात आपल्या मुलींना या सगळ्या क्षेत्रामध्ये हे सगळं शिकवत असताना, हे सगळं त्यांना धडे देत असताना त्यांच्यासाठी तुम्ही कसं चॉईस केलं की ह्या नृत्य किंवा नाटिका किंवा फॅशन शो किंवा अनेक सेलिब्रिटींबरोबर पोहोचू शकतील त्यासाठी त्यांच्या ऑडिशनसाठी ह्या सगळ्या तयारी तुम्ही कशा करून घेता?
नमस्कार. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये म्हणजे मला असं करिअर वगैरे असं काहीच करायचं नव्हतं किंवा काहीच नाही. मला नृत्याची आधीपासून आवड होती, पण कॉलेज आणि जॉबमुळे मी करू नाही शकले. जेव्हा मला सवड मिळाली रक्षिता 2.5 वर्षाची झाल्यानंतर, मी करत असताना तिला, ती करत असताना मला असं वाटलं करू शकते. मी करिअर किंवा याचा असं सिलेक्शन होतं की हे करिअर करायचं आहे. जसे जसे आम्हाला संधी मिळत गेल्या, जसे डान्स कॉम्पिटिशन झाले, फॅशन शोचे झाले, एक दोन ठिकाणी आम्ही ट्राय केलेत. मग मुलींची हौस बघून, त्यांची आवड बघून मला असं वाटलं की यांना आपण ज्याच्या मध्ये टाकू त्यात मुली आपल्या सक्सेस होणारच आहेत. आता हे करिअर म्हणून नाही करत मी, फक्त मुलींची हौस आणि माझी हौस म्हणून करते. हे करत असताना प्रत्येक क्षेत्रात मला असं ऍक्टिव्ह राहावं लागतं. इथे कॉम्पिटिशन आहे, तिथे कॉम्पिटिशन आहे, कुठे काय आहे ते सगळी माहिती मिळवते. माझा जो वेळ जातो हा जास्तीत जास्त त्यांच्यामध्येच जातो या सगळ्या गोष्टीची माहिती मिळवण्यात किंवा पण मला त्या गोष्टी अशी आवड आहे म्हणून त्या गोष्टी छान होत जातात आणि सगळं श्रेय त्यांना जातं, कारण त्या या गोष्टी आवडीने करतात म्हणून मी इथपर्यंत यांना पोहोचवू शकले.
बरोबर बरोबर. शाळेमध्ये SOS शाळेमध्ये ते आहेत, तर SOS चा जो काय शिक्षक वर्ग आहे तो सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये कसं मदत करतो?
हम्म. हो. हो. मी तर पहिले प्रिन्सिपल मॅम आणि त्यांच्या ज्या क्लास टीचर आहेत त्यांनाही खूप मोठं thank you म्हणू शकते. आधीच्या पण सर, शाळेमधले सगळे शिक्षक वर्ग त्यांचा जो पण आहे, कारण त्यांच्याशिवाय काही होऊ शकत नाही. शूटिंग असली, कुठे जायचं असलं आम्हाला तर क्लास टीचरना पहिले इन्फॉर्म करावं लागतो. तर त्यांच्या दोघींच्याही स्कूलमधून आम्हाला काही कंप्लेंट नाही, कारण त्या दोघीही शिक्षणात पण अव्वलच आहेत, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम जात नाही.
बरोबर. तर आता रक्षिता आणि गोजिरीला अनेक सेलिब्रिटी बरोबर काम करण्याची संधी येते आहे, अनेक रियालिटी शो पर्यंत त्या पोहोचत आहेत, तर यासाठी तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत असतात, त्यांचा दोघींचा वावर कसा असतो या एवढ्या मोठ्या स्टेजवर?
ॲक्च्युली त्या इतक्या नॅचरल आहेत की मला त्यांना असं सांभाळावं लागतं की इथे असं नाही करायचं, तिथे तसं नाही करायचं. ते नॅचरली आहे, त्यांच्यात स्टेज डेअरिंग आहे, हेजिटेशन कशाच बाबतीत नाही आहे. त्यामुळे आम्ही कुठेही असलो, सेलिब्रिटी जरी असला तरी त्यांच्यासाठी ते साधारण व्यक्तीच असतात आणि त्यांच्यासोबत तर यांचा सहवास म्हणजे एकदम जसं आपण आहे तसं त्या वावरत असतात तिथे. त्यांनाही कसंच म्हणजे असं वाटत नाही की हे मोठे व्यक्ती आहे किंवा त्यांना एवढ्या दोघी आहेत पण अजूनही त्यांना माहित नाही की आपण नेमकं कुठे आहोत आता. तो त्यांचा साधेपणा म्हणा किंवा त्यांचे जे मुलांचे जे असते ना मासुमियत म्हणतो आपण किंवा निरागसपणा, तो त्यांनी जपलेला आहे. आणि मला पण, तिच्या पप्पांना मला पण तो निरागसपणा त्यांचा जपून ठेवायचा आहे.
बरोबर.
पूर्ण त्यांचं बालपण आम्हाला बालपण म्हणून एन्जॉय करू द्यायचं आहे त्यांना.
भविष्यात काय काय संकल्पना आहेत त्यांच्यासाठी? त्यांना मुळात कुठल्या क्षेत्रामध्ये, आता सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्या अव्वल आहेच, पण त्यांच्यासाठीचे काय स्वप्न आहेत भविष्यात?
नाही, स्वप्न असे काही नाही आहे. त्या जोपर्यंत त्यांची इच्छा आहे, त्या डान्स करायचा आहे, ऍक्टिंग करायचं आहे, हे त्यांची आवड. आता त्यांना होऊ शकतं कळत नाही आहे, जेव्हा त्यांना कळायला लागेल त्या जे क्षेत्र निवडतील त्या क्षेत्रात आमचा त्यांना सहभाग पुरेपूर, तिच्या पप्पांचा आणि माझा सहभाग पुरेपूर असणार आहे. जबरदस्ती असं नाहीच आहे की या क्षेत्रात जा तुम्ही त्या क्षेत्रात, पण पहिले शिक्षण महत्वाचं आहे, ते करा, कुठलं तरी हे करा आणि मग बाकीच्या या गोष्टीत आपण एंटरटेनमेंट म्हणून पण करू शकतो ना.
जनअभियान न्यूजच्या नवरात्री स्पेशल नवदुर्गा कार्यक्रमामध्ये 9 दिवस तुम्ही भेटणार आहात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना, ज्या आपल्या कार्याचा ठसा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उंचावत आहेत. आणि आपल्या पहिल्याच एपिसोडमधल्या नवदुर्गा आहेत दोन छोट्याशा रूपामधल्या रक्षिता आणि गोजिरी.